जिथे चांगलं होतं तिथे आदित्य ठाकरे, जितेंद्र आव्हाड विरोध करतात- विश्वनाथ भोईर. जिथे चांगलं होतं तिथे आदित्य ठाकरे, जितेंद्र आव्हाड विरोध करतात. आधी एखादा चांगला निर्णय झाला त्याचे स्वागत केलं पाहिजे. चिकन आणि मटण 15 ऑगस्टला का बंद केलं आहे ते बघून घेतलं पाहिजे. हा निर्णय 2 दिवसाआधी झाला आहे. या निर्णयाला कोणत्याही सर्वसामान्य माणसाने विरोध केला नाही, असे शिवसेना कल्याण पश्चिम आमदार विश्वनाथ भोईर यांनी सांगितलं. पाहूया ते काय म्हणतात.
सर, चिकन आणि मटनवर केडीएमसीने बंदी घातली, त्यावर जितेंद्र आव्हाड आणि आदित्य ठाकरे यांनी टीका केली आहे की कोणाच्या खाण्यापिण्यावर कशी का बंदी घालू शकतात तुम्ही?
नाही, चिकन आणि मटण का बंद केलं आहे ते पण त्यांनी बघायला पाहिजे ना. उद्या 15 ऑगस्ट आहे, भारत स्वतंत्र झाला त्यावेळचा हे आहे आणि मग अशा वेळेला एखादा निर्णय झाला असा तर त्याच्यानी सामान्य जनतेला काय फरक पडत नाही. सामान्य जनतेने कुठल्या कॉमेंट्स केल्या नाही. हे मला वाटतं 2 दिवसापासून झालेलं आहे, पण 2 दिवसांनी कुठल्याही सामान्य जनतेने असं बोललं नाही की चिकन आणि मटण दुकानं का बंद ठेवतात. बराचसा समाज हा आता ह्याच्यामध्ये श्रावण महिन्यामध्ये हे करत असतो. मोजक्या हाताच्या बोटावरची जी लोकं असतात तीच लोकं चिकन आणि मटण खातात. आणि हे जे करतात महापालिका म्हणा किंवा प्रशासन करणार, हे कोणासाठी करतात? नागरिकांसाठीच करतात ना. हे एवढ्या दिवसांचं जे शाकाहारीचं महत्त्व असतं, एक दिवस नाही खाल्लं तर काय होणार आहे? आणि कोणी कंप्लीट केलेलं नाही, कोणी कॉमेंट्स केलेले नाही.
आदित्य ठाकरे जितेंद्र आव्हाडला काय मेसेज देणार?
हां,
आदित्य ठाकरे कारवाईची मागणी केली आहे आयुक्तांवर.
नाही ते बघा, ते जिथे चांगलं होत असतं तिथे ते लोक हे करत असतात. आदित्य ठाकरे म्हणा किंवा जितेंद्र आव्हाड म्हणा, एखादा चांगला निर्णय असेल तर त्याचं स्वागत करायला काय हरकत आहे. चिकन मटण ह्या दिवशी नकोच ना. जे बळी जातात ते स्वातंत्र्याच्या दिवशी नाहीच झालं पाहिजे.